सप्रेम जय भीम. पाहूया पुढचा भाग, धम्मदीक्षा सोहळा, मानवी स्वातंत्र्याचा महाउत्सव. ठरल्याप्रमाणे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी विजयादशमीच्या शुभ दिनी सकाळी साडेनऊ वाजता नागपूर येथे धर्मांतराचा अभूतपूर्व सोहळा पार पाडण्याचे निश्चित झाले. विशेष करून कुशीनारा येथे वास्तव्यात असलेले बौद्ध भिक्षू महास्थवीर चंद्रमणी यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या विचारप्रवर्तक सोहळ्यात अगत्याने उपस्थित राहण्याचे निमंत्रण दिले होते. त्यांच्या उपस्थितीत हा धर्मांतराचा सोहळा संपन्न होणार होता. महाबोधी सोसायटीचे देवप्रिय वली सिन्हा यांनाही विशेष निमंत्रणे दिली गेली. या धम्मदीक्षा सोहळ्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची पत्नी नानकचंद रट्टू आणि इतर सहकार्यासोबत नागपुरात दाखल झाले. नागपूर महानगरपालिकेतर्फे बाबासाहेबांचा सत्कार करण्याचे आयोजले होते. या धम्मदीक्षा सोहळ्याच्या आयोजनाची जबाबदारी नागपुरात कार्यरत असलेल्या भारतीय बौद्धजन समिती या संस्थेकडे सोपवण्यात आली होती. या संस्थेचे अध्यक्ष पंडित रेवाराम कवाडे होते, तर कार्यवाह वामनराव गोडबोले होते. या संस्थेचे पदाधिकारी प्रामुख्याने लक्ष्मण कवाडे, माणिक पंचभाई, सदानंद फुलझेले, पंजाबराव शंभरकर, प्रल्हाद किशन वाघमारे, तारकराम बांतू भांगे, H L Kosare, Bhagwant Chaure, Kanthiram Tulshiram Meshram, Tikaram Shinde, Tulshiram Wankhede, Vasant Moon, Damodar Patil, advocate K V Umre, R R Patil इत्यादींचा समावेश या संस्थेत करण्यात आला होता. लक्ष्मण कवाडे यांनी प्रथमतः सिलोनचे बौद्ध भिक्षू सागर यांच्याकडून बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. धम्मदीक्षा विधीचा सोहळा हा माता कचेरी जवळील मैदानात निश्चित झाला होता. या सोहळ्याआधी या जागेचे भूमिपूजन लक्ष्मण झगू कवाडे यांच्या हस्ते करण्यात आले होते. बाबू हरिदास आवळे हे सुद्धा आवर्जून उपस्थित होते. दीक्षा समारंभाचा तपशील आणि कार्यक्रमाची रूपश रूपरेषा ठरवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वामनराव गोडबोले यांना पत्र पाठविले होते. बाबासाहेबांचे पत्र हाती लागताच वामनराव गोडबोले, पंडित रेवाराम कवाडे, माणिकभाई पंचभाई, प्रल्हाद किसन वाघमारे इत्यादी बौद्धजन मंडळी दिल्लीला गेले. यांच्यासोबत बैठकीत बाबासाहेबांनी धम्मदीक्षा सोहळ्याचा जागेचा प्रश्न निकालात काढला. याच बैठकीत धम्मदीक्षेची तिथीही निश्चित करण्यात आली. नागपूरसोबतच चंद्रपूरला असाच समारंभ घडवून यावा असा आग्रह बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांनी धरल्यामुळे चंद्रपूरसाठी सोळा ऑक्टोबर ही तिथी निश्चित करण्यात आली. बाबासाहेब नागपूरला येत आहेत हे गुपित ठेवण्यात आले होते. फक्त वामनराव गोडबोले यांना त्याविषयी माहिती होती. बाबासाहेबांच्या सुरक्षिततेसाठी समता सैनिक दलाचे साध्या वेशभूषेतील वीस पंचवीस तरुण स्वयंसेवक बर्डी येथील कोठारी बिल्डिंगच्या मागे, जिथे भारतीय बहुजन बौद्धजन समितीचे कार्यालय होते, तेथे ठेवण्यात आले. तसेच ज्या श्याम हॉटेलमध्ये बाबासाहेब राहणार होते त्या सर्व मोक्याच्या ठिकाणी स्वयंसेवक संरक्षक म्हणून ठेवण्यात आले.
ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी वामनराव गोडबोले, सदानंद फुलझेले, आकांत माटे, देवानंद आणि इतर आपल्या सहकाऱ्यांसोबत विमानतळावर बाबासाहेबांच्या स्वागतासाठी पुष्पहार घेऊन पोहोचले. बाबासाहेबांचे सकाळी साडेदहा वाजता नागपूरला आगमन झाले. विमानतळावर त्यांचे स्वागत झाल्यानंतर ते बर्डी येथील श्याम हॉटेलकडे कारने कारने यायला निघाले. दुर्गादेवीचे प्रदर्शन असल्यामुळे खूप गर्दी झाली होती. अशा गर्दीतून त्यांना श्याम हॉटेलमध्ये काळजीपूर्वक आणण्यात आले. तेथे बाबासाहेबांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या अभूतपूर्व दीक्षा समारंभाचे नियोजन अत्यंत काटेकोरपणे आणि सुव्यवस्थित करण्यात आले होते. दीक्षा घेणाऱ्या एकवीस वर्षीय वर्षावरील तरुणांना तसेच इतरांना एक रुपये शुल्क घेऊन नाव नोंदवणे सुरू होते. नागपूरच्या इतर वेगवेगळ्या भागात रीतसर नावे नोंदवण्याची व्यवस्था करण्यात आली होती. दीक्षा घेणाऱ्या दलित बांधवांचा लोढा दीक्षास्थळाच्या दिशेने येऊ लागला होता. मध्य प्रांत, वऱ्हाड, मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि इतर राज्यातूनही दलित बांधव मोठ्या उत्साहाने आणि अभिनव ऊर्जा आपल्या हृदयात साठवून दीक्षास्थळाकडे येत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बारा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला आपल्या सर्व दलित बांधवांना विनम्र निवेदन केले होते की बौद्ध धर्म दीक्षा धर्माची दीक्षा घेणाऱ्या सर्व स्त्री पुरुषांनी पांढरी शुभ्र वस्त्र प्रावरणे परिधान केली पाहिजेत. यामुळे शहरातील बाजारपेठेत दलित बांधवांची शुभ्र वस्त्रे खरेदी करण्यासाठी अलोट गर्दी उसळली. दुकानदारांची एवढी विक्री झाली की संपूर्ण बाजार बाजारपेठेतील कापडही कमी झाले. दलित बांधवांनी वाटेल त्या किमतीत पांढरी शुभ्र वस्त्रे, धोतरे, साड्या, शर्ट, पॅन्ट विकत घेतले. बाजारपेठेतील पांढरी वस्त्र संपल्यामुळे बाबासाहेबांनी पांढरी वस्त्र नसल्यामुळे कोणत्याही वस्त्र प्रावरणात यावे अशी घोषणा केली. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा.